नाशिक लोकसभा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी जलज शर्मा यांच्याकडे मोठं शक्ती प्रदर्शन करत दाखल केलाय. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत, खासदार शरदचंद्र पवार पक्षाचे जयंत पाटील, काँग्रेसचे बाळासाहेब थोरात, सुधाकर बडगुजर, दत्ताजी गायकवाड, सोमनाथजी भिसे, सर्व ज्येष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत नाशिकच्या मध्यवर्ती ठिकाणाहून रॅली काढून हा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. 29 एप्रिल रोजी सकाळी गोल्फ क्लब ईदगाह मैदान पटांगण इथून या शक्ती प्रदर्शनाला सुरुवात झाली. Vinchurkar Chowk, Khadkali signal, Shiv Sena Bhavan, Nehru garden, Shivaji Chowk, Bhadrakali Gadge Maharaj पुतळा, मेन रोड, रविवार Karanja, red cross signal, Mahabal Chowk, MG road Congress committee, mail hotel, collector कचेरी या ठिकाणी ही रॅली येऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांबरोबर त्यांच्या कुटुंबानेही हजेरी लावली.
आपण बघतोय की महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा फॉर्म भरण्यासाठी इथे महाविकास आघाडीचे सर्व महिला पदाधिकारी असतील, युवती सेनेच्या पदाधिकारी असतील, या ठिकाणी मोठ्या संख्येने जमा झालेल्या आहेत. यावरून असं दिसून येतं की महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे राजाभाऊ वाजे यांना प्रचंड पाठिंबा आहे आणि ते प्रचंड मताने विजयी होतील. ग्रामीण असेल, शहरी भाग असेल, त्यांचा स्वभाव म्हणजे असा आहे की आज जो एक प्रकारे ते आमदार होते, तर ते आमदार न राहता सर्वसामान्यांमध्ये वावरून ते आलेले आहेत. एकदम सर्वसामान्य व्यक्तींसारखं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. उच्च शिक्षित आणि निष्ठावंत असे शिवसैनिक आज खासदारकीचा फॉर्म भरत आहे, तर त्यांना सगळ्यांना पाठिंबा देण्यासाठी प्रचंड प्रचंड गर्दी दिसते आणि हीच गर्दी उद्या उठून त्यांना एक म्हणजे मराठी माणसाचा आवाज हा दिल्लीच्या संसदेमध्ये घुमणार आहे आणि तरुणांचा प्रश्न असेल, बेरोजगारांचा प्रश्न असेल, ते राजाभाऊ आपल्या म्हणजे मिडल क्लास लोकांमधले, त्याच्यामुळे त्यांना त्याची सगळी जाणीव आहे आणि ते प्रचंड मताने विजयी होऊन येतील हीच आमची अपेक्षा आहे आणि आम्ही त्यांना अशा प्रकारचा सपोर्ट देखील करणार आहे. जय महाराष्ट्र.
ते आवाज पेलण्याची ताकद आमच्यामध्ये ते आवाज आम्ही केला.
कशाला म्यूट करणार राव? आवाज येणार नाही का? आम्हाला काय डिस्टर्ब करताय तुम्ही? काय कळत नाही मला राव.
असं समजत असं वाटलं दोन भरायची चूक होऊ नये म्हणून एक सकाळी भरून.
Star 24 Fast News Deepak Ambhore, Nashik.